रोहित कुठे? रोहित
2 कोटी रुपये प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला केजच्या जिल्हा सत्र न्यायालयाने 10 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. याच वाल्मिक कराडला बीडकडे हलवण्यात आले. बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये पाठवण्याची जी हालचाली सुरू झाल्या. मात्र त्याच्या अगोदर वाल्मिक कराडला बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय तपासणीसाठी आणण्यात आलं होतं. जवळपास 3 तास जे काही वाल्मिक कराडवरती वैद्यकीय तपासणी करण्यात आली, संपूर्ण जे आहे त्याचे रिपोर्ट ब्लड असतील, त्याचबरोबर बीपीचा, त्याचबरोबर संपूर्ण जे आहे त्याची चौकशी करून वैद्यकीय तपासणी करण्यात आली. वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर वाल्मिक कराडला बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये हलवण्यात आले. मात्र ज्यावेळेस वैद्यकीय तपासणी पूर्ण करून walmik karad हे बाहेर आले, त्याच दरम्यान walmik karad रोहित नावाने ज्यावेळेस आवाज देत होते, नेमकी ते रोहित कोण आहे आणि 2-3 वेळेस walmik karad यांनी रोहित कुठे आहे, रोहितला बोलून घ्या अशी ज्यावेळेस विनंती केली, त्याचबरोबर त्या ठिकाणी ज्यावेळेस walmik karad यांना त्या पोलिसांच्या व्हॅनमध्ये बसवण्यात आलं होतं, त्यावेळेस देखील तिथं एक आरडा चालू होता की ज्यावेळेस आवाज चालू होता की रोहितला आवाज द्या, रोहितला आवाज द्या. हा रोहित कोण आहे, रोहितची पार्श्वभूमी काय आहे, वाल्मिकनं रोहितला कशामुळे बोलवलं, हेच मी तुम्हाला 2 मिनिटांमध्ये समजून सांगणार आहे. नमस्कार, आपण बघताय Mumbai Tak, मी योगेश काशी. 2 कोटी रुपये प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला जिल्हा कारागृहात पाठवण्याच्या अगोदर वाल्मिक कराडनं रोहित कुठे आहे, रोहितला बोलून घ्या अशी विनंती केली. हा रोहित कोण आहे ते मी 2 मिनिटांमध्ये समजून सांगणार आहे. 2 कोटी रुपये प्रकरणातील walmik karad ज्यावेळेस पोलीस कोठडीमध्ये होता बीडच्या शहर लॉकअपमध्ये, मात्र त्या दरम्यान वाल्मिक कराडचे नवीन नवीन खुलासे, त्याचे जवळपास आजार असतील, त्याचबरोबर जे काही अडचणी असतील त्या समोर आलेल्या आहेत. वाल्मिक कराडला स्लीप ॲपनिया नावाचा एक आजार आहे, जे की मध्यरात्री झोपण्याच्या वेळेस वाल्मिक कराडला श्वसनाचा त्रास होतो. म्हणजे काही मशीन वापरायची असते, ऑक्सिजनची मशीन, ती मशीन ऑपरेट करण्यासाठी हा Rohit Kamble नावाचा व्यक्ती आहे, हाच व्यक्ती ती मशीन ऑपरेट करू शकतो असं वाल्मिक कराडनं एक आपल्या अर्जामध्ये ज्यावेळेस walmik karad बीडच्या पोलीस स्टेशनमध्ये पोलीस लॉकअपमध्ये होता त्यावेळेस त्यांनी एक अर्ज केला होता, मला पर्सनल असिस्टंट पाहिजे किंवा मला खाजगी मदतनीस हवा आहे, असा आपल्या वकिलांच्या मार्फत वाल्मिक कराडनं केजच्या जिल्हा सत्र न्यायालयाकडे अर्ज करण्यात आला होता. याच अर्जाच्या अनुषंगानं Rohit Kamble म्हणून हा व्यक्ती आहे आणि हाच व्यक्ती ती मशीन जी आहे ऑक्सिजनची मशीन ऑपरेट करू शकतोय अशी ज्यावेळेस खात्री त्यांनी पटवून दिली, मात्र तो अर्ज देखील त्याचा फेटाळला होता. मात्र त्याला ते उपचार घेण्यासाठी मशीन देण्यात येईल, मात्र ती मशीन ऑपरेट करण्यासाठी शासकीयच कर्मचारी असेल असं देखील स्पष्ट करण्यात आलं होतं. मात्र स्लीप ॲपनिया नावाचा आजार Rohit Kamble जे की व्यक्ती आहे तो ऑपरेट करू शकतो, तो मशीन ऑपरेट करू शकतो. त्याच अनुषंगानं तो स्लीप ॲपनिया नावाचा आजार वाल्मिक कराडला आहे. तो आजार असल्यामुळे श्वसनाचा त्रास होतो आणि ती मशीन ऑपरेट करण्यासाठी Rohit Kamble ह्या व्यक्तीला ट्रेनिंग दिलेली आहे. ती ट्रेनिंग Rohit Kamble यांनी घेतलेली आहे. हाच तो रोहित आहे, ज्यावेळेस Walmik Karad आपल्या वैद्यकीय तपासणीनंतर रोहित कुठे आहे, रोहितला बोलून घ्या किंवा रोहितला आवाज द्या अशी विनंती केली होती. आणि त्याच दरम्यान Walmik Karad पोलीस व्हॅन मध्ये बसण्याच्या अगोदर देखील तिथले काही मंडळी जमलेले होते, जे काही लोक जमलेले होते, त्यांनी देखील रोहितला आवाज दिला होता. तो रोहित म्हणजेच हा Rohit Kamble असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आणि हाच Rohit Kamble हा स्लीप ॲपनिया नावाचा जो आजार आहे Walmik Karad यांना, आणि ज्यावेळेस श्वसनाचा त्रास होतो तो श्वसनाचा त्रास झाल्यानंतर ही मशीन ऑपरेट करण्याचं काम Rohit Kamble करतो. आणि हाच तो Rohit Kamble आहे ज्याचा मदतनीस पाहिजे आहे किंवा Rohit Kamble हा मला मदतनीस हवा आहे असा अर्ज देखील न्यायालयाकडे सादर करण्यात आला होता पोलीस कोठडीमध्ये असताना Walmik Karad. मात्र तो मदतनीस वाल्मिक कराडला मिळाला नव्हता. मात्र ज्यावेळेस बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आलं याच रोहित कांबळेला Walmik Karad जे आवाज देत होते हा तो Rohit Kamble हे स्पष्ट झालेला आहे. Mumbai Tak Yogesh Kashid, Beed.